हिंदू धर्मग्रंथांमध्ये या गोष्टींचे वर्णन मिळते की जेव्हा जेव्हा धर्तीवर पाप व अन्याय वाढला आहे तेव्हा भगवान vishnu कोणत्या ना कोणत्या रूपात धर्तीवर पापींचा नाश करण्यासाठी प्रकट झाले आहेत. वामन अवतार, नरसिंह अवतार, मत्स्य अवतार, ram अवतार, कृष्ण अवतार हे या गोष्टींचे प्रमाण आहेत. शास्त्रानुसार विष्णूंच्या दशावताराचे उल्लेख मिळतात. यामध्ये त्यांनी आतापर्यंत 9 अवतार घेतलेले आहेत, पण कलयुगमध्ये देवाचा अंतिम अवतार घेणे अजून बाकी आहे असं मानलं जातं. तेव्हा श्री vishnu आपल्या kalki अवतारामध्ये जन्म घेतील व कलियुगाचा अंत करून धर्माची स्थापना करतील. kalki अवतार आजही लोकांमध्ये एक रहस्य आहे. प्रत्येकाला माहिती करून घ्यायची आहे की kalki अवतार कसा होईल, केव्हा होईल, त्यांचे रंगरूप कसे असेल, त्यांचे वाहन काय असेल, अशा तमाम प्रश्नांचे उत्तर श्रीमद भगवद्गीतामध्ये आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला या सर्व गोष्टींबद्दल सांगणार आहोत. भगवद्गीतामध्ये श्रीकृष्णाने सांगितले आहे की जेव्हा जेव्हा धर्माची हानी होईल व अधर्म आणि पापांचा बोलबाला होईल तेव्हा ते धर्माच्या स्थापनेसाठी अवतार घेतील. भगवद्गीताच्या 12व्या स्कंदामध्ये लिहिलेले आहे की देवाचा kalki अवतार कलियुगचा अंत व satyug च्या संधिकाळात होईल. शास्त्रांमध्ये पाहिले तर भगवान ram व श्रीकृष्णाचा अवतार सुद्धा आपापल्या युगाच्या शेवटी झाला होता. यामुळेच जेव्हा कलियुगचा अंत जवळ येईल तेव्हा भगवान kalki यांचा जन्म होईल. आपल्या धर्मग्रंथांमध्ये kalki अवतारासंबंधी श्लोकाचा उल्लेख केलेला आहे, जो हे दर्शवतो की भगवान kalki अवतार कधी व कुठे होईल, त्यांचे माता-पिता कोण असतील. संबलग्राममध्ये विष्णुयक्ष नामक श्रेष्ठ ब्राह्मणाच्या पुत्राच्या रूपी जन्म होईल. ते देवदत्त नामक घोड्यावर सवार होऊन आपल्या तलवारीने दुष्टांचा नाश करतील. तेव्हाच satyug प्रारंभ होईल. भगवान kalki चा अवतार निष्कलंक या नावानेही ओळखले जाईल. या अवतारामध्ये त्यांच्या आईचे नाव sumati असेल. या व्यतिरिक्त त्यांना 3 मोठे भाऊही होतील. भगवान परशुराम त्यांचे गुरु असतील. भगवान श्री kalki यांच्या 2 पत्नी असतील, लक्ष्मीरूपी पद्मा व वैष्णवी रूपी रमा. त्यांचे पुत्र असतील जय, विजय, मेघमाल तथा बलाहक. पुराणांमध्ये सांगितले आहे की कलियुगाच्या अंतमध्ये भगवान हा अवतार धारण करतील व अधर्मींचे वध करून धर्माची स्थापना करतील. आता कलियुगाचा थोडासाच काळ झालेला आहे, त्यामुळे आता ह्या अवतारासाठी अजून खूप वेळ आहे. तर तुम्ही आम्ही फक्त प्रतीक्षा करू शकतो की केव्हा भगवान या धर्तीवर जन्म घेतील. तर तुम्हालाही असे वाटत असेल की आपल्या जीवनकालामध्ये भगवान kalki चे दर्शन होईल का, तर comment बॉक्समध्ये तुमची इच्छा जरूर सांगा. आमच्या आपले दैवत या चॅनलला सबस्क्राईब करा.